थंडीचे दिवस चालू आहेत आणि सगळीकडे हिरव्या भाज्यांनी अगदी आपलं मार्केट भरून गेलेले, म्हणजेच भाजीची दुकानं भरून गेली आहेत. सगळ्या प्रकारच्या भाज्या मिळतात. आता ह्या भाजीमध्ये मिनरल जास्त आहेत का, ह्या भाजीमध्ये कॅल्शियम जास्त आहे का, ह्या भाजीमध्ये आणखीन पौष्टिकता काय जास्त आहे, ह्याची उगीच चिरफाड न करता मला एकच सांगायचं आहे की सगळ्या पालेभाज्या या उत्तम असतात, पौष्टिक असतात आणि आपल्या सगळ्यांना आरोग्याच्या दृष्टीने त्याचा भरपूर उपयोग होत असतो. फक्त एवढंच आहे की ज्या ज्या पालेभाज्या मिळतील त्याचे भरपूर पदार्थ करून सगळ्यांनी त्याच्यावर ताव मारला पाहिजे, हो की नाही? आज अशीच एक छान भाजी आपण घेणार आहोत, चंदन बटवा. सगळ्यांना माहिती असेल, बाजारात तुम्ही गेलात तर चंदन बटव्याचे अगदी ढीकच्या ढीक लागले आणि ती ह्या दिवसातच जास्त करून छान मिळते बरं का. चंदन बटव्याला बथुआ असं सुद्धा म्हटलं जातं आणि ह्या चंदन बटव्याचे अनेक फायदे माझ्या माहितीप्रमाणे किंवा माझ्या वाचनात असं आलं की ह्या बथुआमध्ये म्हणजेच चंदन बटव्यामध्ये कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, आयर्न आहे, व्हिटॅमिन सी आहे आणि व्हिटॅमिन बी आहे. आपल्या आरोग्याच्या दृष्टीने लागणारे सगळे पोषक द्रव्य ह्या चंदन बटव्यामध्ये आहेत आणि म्हणूनच आपण चंदन बटव्याचा जास्तीत जास्त उपयोग केला पाहिजे. चंदन बटव्याचा रस काढून तो सुद्धा या दिवसामध्ये आठवड्यातनं दोनदा प्यायला तरी सुद्धा छान आहे. चंदन बटव्याचे अनेक प्रकार केले जातात, त्यातलं चंदन बटव्याचं थालीपीठ कसं करायचं ते आपण बघणार आहोत. त्याच्याकरता आपल्याला स्वयंपाकघरात गेलं पाहिजे. चला तर मग जाऊयात स्वयंपाकघरात. आता हे आपण चंदन बटवा ना, त्याची पानंही अशी असतात बरं का, अशी छान म्हणजे आपण एखाद्या कात्रीने पान कापावं अशी ही पानं असतात. असं चंदन बटवा आपल्याला मिळतो. कारण बाजारात गेल्यावरती बाई आपल्याला सांगतेच बरं का, किंवा जो कोणी विकणारा असतो तो सांगतोच हा चंदन बटवा आहे म्हणून, पण आपल्याला ओळखता आलं पाहिजे. अशी कातरलेली पानं चंदन बटव्याची असतात. ही अशी पानं घ्यायची आणि ही अशी सगळी निवडून घ्यायची. त्याच्यातली ही कोवळी पानं पण घ्यायची बरं का. एखादं कोवळं देठ असेल तर तेही घेतलं तरी चालू शकतं. असं सगळा हा चंदन बटवा आपण निवडून घ्यायचा. आता हा सगळाच भाग हे आहे, याच्यामध्ये एखादं पान असं खराब झालेलं असतं ते काढून टाकायचं आणि हा जो कोवळा भाग आहे हा संबंध हे देठ घेतलं तरी चालू शकतं. अशा तऱ्हेने आपण ही सगळी भाजी निवडून घेणार आहोत. हे आता सगळं आपण निवडून घेतलं आहे चंदन बटवा. आता आपण धुवून घेऊयात आणि मग चिरून घेऊयात आणि मग नंतर आपण याची थालपीठं करायला घेऊयात. आता थालपीठाकरता आपण हे 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलंय, 1 वाटी कणिक आणि एक साधारण 1.75 वाटी आपण डाळीचं पीठ घेतलं. तांदूळाचं पीठ असेल, नाचणीचं पीठ असेल, ते जरी आपण ह्याच्यात घेतलं तरी सुद्धा चालू शकतं. आज आपल्याकडे नाचणीचं पीठ काही नाहीये, त्यामुळे 3 पीठच आपण घेतली. त्याच्यात आपण चवीपुरतं लाल तिखट घातलं. हे आपलं काश्मीरी किंवा बॅडगी तिखट आहे, त्यामुळे मी थोडंसं जास्त घातलंय. थोडीशी हळद, अंदाजे लहान चमचे असतात ना आपले, असे 3 चमचे आपण धन्याची पावडर घातली. आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त केलं तरी सुद्धा चालू शकतं. नंतर थोडासा ओवा, ओवा नेहमी चोळून घातला की त्याचा स्वाद चांगला येतो. त्याच्यात चवीपुरतं आपण मीठ घातलंय. आता ही जी आपली भाजी आहे ही आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. त्याच्यात आपण थोडीशी कोथिंबीर पण घालूया. थोडीशी नाही, जास्तच घातली कारण मला कोथिंबीरीचा स्वाद जरा आवडतो. आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊयात. आपली भाजी थोडी ओलसरच होती नाही का, त्यामुळे आपण पाण्याचं प्रमाण आपल्याला किती लागतंय ते आपण बघूयात. आता हे सगळं आपण पिठं भाजी सगळी एकत्र करून घेतली. आता त्याच्यात आपण थोडंसं तेल घालूया. त्याच्यात आपण थंडीच्या दिवसात किंवा ह्याच्यात केलं तर तीळ घातले तरी छान लागतात, कच्चे जिरे घातले तरी सुद्धा छान लागतात. हे सगळं आता आपण एकत्र करून आपण पाण्याने हे भिजवून घेऊया. चंदन बटवा जो आहे की नाही, याचे खूप पदार्थ केले जातात बरं का. म्हणजे त्याचा आपण ज्यूस करून पिऊ शकतो. म्हणजे काही नाही, चंदन बटवा चांगला मिक्सरमधनं बारीक करायचा, पाणी घालायचं आणि ते जे पाणी असतं ते गाळून प्यायलं तर आपल्याला पोटाकरता खूप चांगलं असतं. शिवाय चंदन बटव्याचे थालीपीठ तर आपण करतो, चंदन बटव्याच्या पुऱ्या, चंदन बटव्याच्या 3-4 प्रकारच्या भाज्या, चंदन बटव्याचं कोशिंबीर किंवा सलाड जे असतं ना दह्यातलं, अप्रतिम लागतं. त्याचा व्हिडिओ आपण आपल्या YouTubeवर टाकलाय, तो तुम्ही नक्की बघा. आता हे तेल लावून आपण एक 10 मिनिटं आपण ही आपलं जे भिजवून ठेवलं होतं ना ते ठेवून दिलं होतं. आता याची आपण थालीपीठ करायला घेऊया. आता डायरेक्ट आपण तव्यावरच थालीपीठ थापून घेणार आहोत. तव्यावर आपण थोडंसं तेल टाकलं आणि आता आपण हे थालीपीठ थापायला घेऊया. ओलं कापड करून मग त्याच्यावर जरी थालीपीठ थापलं ना तरी सुद्धा चालू शकतं. थालीपीठ थापताना नेहमी थालीपीठाच्या ज्या कडा असतात की नाही त्या मात्र पातळ पाहिजे बरं का, आणि मधला भाग थोडासा जाडा असला तरी चालू शकतो. फार पातळ जर थालीपीठ आपण थापलं तर ते थालीपीठ कडक होतात आणि जाड जर थालीपीठ आपण थापली तर ती आतून कच्ची राहण्याची शक्यता असते. आता हे थालीपीठ आपलं थापून झालंय, त्याच्यामध्ये आपण असं एक छोटंसं छिद्र करूयात आणि त्याच्यामध्ये थोडं तेल घालून वरती झाकण ठेवून देऊयात. हे आपण झाकण ठेवू आणि गॅस आपला आपण मध्यम करूयात. आपलं थालीपीठ झालंय का बघूयात बरं का. छान आपल्या थालपीठाचा रंग बदलला. आता आपण हे परतून घेऊयात, म्हणजे उलटं करून घेऊयात. नेहमी बऱ्याच वेळेला काय होतं, आपली घाई गडबड असेल तर आपण थालपीठावर झाकण ठेवत नाही, नुसतंच आपलं थापतो, वरनं तेल सोडतो आणि उलटं पालटं करत बसतो. पण थालपीठाला झाकण ठेवणं हे अत्यंत आवश्यक असतं.
आता ह्या बाजूने काही पुन्हा आपल्याला झाकण ठेवायची काही गरज नाही. हे आपण थालीपीठ आता काढून घेऊया. आपलं हे थालीपीठ छान झालंय बरं का दोन्ही बाजूने. आता हे आपण काढून घेऊया. आहे की नाही छान झालंय की नाही थालीपीठ? आणि थालीपीठामध्ये त्या चंदन बटव्यात तो चंदन बटवा इतका एकरूप झालाय की कोणाला कळणार सुद्धा नाही. आणि म्हणूनच असं पौष्टिक थालीपीठ तुम्ही चंदन बटवा मिळाला की नक्की करून बघा आणि मला त्याचा अभिप्राय कळवायला विसरू नका. नक्की घरातल्यांना सगळ्यांना आवडेल याची मला खात्री आहे. आपल्या अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.